मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
रिपाई नेते तथा केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या वाढदिवसानिमित्ताने प्रभाग क्रमांक अकरा मध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन. केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या वाढदिवसानिमित्ताने रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा अध्यक्ष श्री प्रकाश लोंढे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक अकराच्या माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, युवा नेते दीपक नानाजी लोंढे व भूषण भाऊ लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रभाग क्रमांक अकरा मध्ये विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. प्रभाग क्रमांक अकरा मधील स्वारबाबा नगर, गौतम नगर, विठ्ठल नगर येथील बुद्ध विहारामध्ये सभा मंडप तसेच पेवर ब्लॉक, रस्ता कॉन्क्रिटीकरण अशा कामाचा भूमिपूजन सोहळा रिपाई जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे तसेच भदंत सुगत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पीएल ग्रुपच्या सभासदांचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. रिपाई नेते प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सौ दीक्षाताई लोंढे यांनी प्रभागाचा सर्वांगीण विकास केल्याच्या भावना पीएल ग्रुपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. यावेळी समाधान जगताप, प्रशांत जाधव, मंगेश वाघमारे, बाळासाहेब सोळसे, रोहित जगताप, इसरार शेख, नाना जाधव, भुरा जगताप, संतोष पवार, रवी पालवे, निलेश जोशी, संदीप गांगुर्डे, दिनेश जाधव, कमलेश पगारे, दीपक उबाळे, कल्पेश निर्भवने, खुशाल सिरसाट, विशाल विटकर, संदीप शिंदे, निखिल निकम, संदीप तायडे, संदीप वाघ, रिपाई जिल्हा महिला अध्यक्षा मनाली जाधव तसेच रिपाई कार्यकर्ते व पीएल ग्रुपचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांचा आज वाढदिवस, दुसऱ्या बाजूनी नाताळाचा सण आणि अवघ्या पाच सहा दिवसात येणारं नवीन वर्ष. तसं धम्मामध्ये आम्ही मुहूर्त बघत नाही, पण शुभ दिन बघतो, मैत्री दिन बघतो. आणि ह्या मैत्री दिनाचं औचित्य साधून संघर्ष नायकाचा वाढदिवस आपण त्याचा सप्ताह साजरा करत असतो. सात दिवस तो कार्यक्रम करतो. मग अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल, रुग्णांना फळं वाटपायचं असेल, आरोग्य तपासणी शिबिरं असतील, वेगवेगळे मेळावे असतील, रक्तदान शिबिरापासून अनेक कार्यक्रमाचे आपण सात दिवस कार्यक्रम करतो. आणि आज कोट्यवधी रुपयाचा निधी आपण शासनाच्या मार्फत आणतो. मग ते धम्म राजकारण हे बाजूला ठेवतो, पण जनतेच्या उपयोगाचं काय आहे आपण बघताय. हे तक्षशील बुद्धविहार ज्या हिमतीने या जनतेने उभं केलंय, दररोज इथं धम्म संस्कार विधी पार पडत असते आणि असं वाटतं की इथं काहीतरी अधिक काही द्यावं, ते आमचं देणं आहे. मग इथं हॉल बांधावा, त्याला सेट चांगलं करावा, अधिक उपासक उपासिकेला त्याचा सन्मान मिळेल ह्या उद्देशानं इथं निधी धरलाय. भीमनगर असेल, स्वारबाबानगर असेल, कांबळेवाडी असेल की गौतमनगर हे सातपूर शहराचा आणि सिडकोचा परिसर, यामध्ये रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, पेवर ब्लॉक, विविध दुरुस्त्या, समाज मंदिरं आणि विहार, इथं सभामंडप असे कोट्यवधी रुपयाचा निधी मला शासनाच्या मार्फत ह्या माझ्या आया बहिणीच्या प्रेरणेने, माझ्या कार्यकर्त्या ताकदीनं मला आणण्याची बुद्धी देत आहे आणि त्यामुळं आज हा कार्यक्रम यशस्वी होईल, यशस्वी होतोय. इथं सर्व जाती धर्माचे लोक, जरी माझ्या नावात प्रकाश लोंढे एकच नाव सर्व धर्म समभाव जरी असलं तर माझी सुनबाई दीक्षा नानाजी लोंढे ही आपण बघताय की गेल्या पाच सहा सात वर्षाच्या कालावधीमध्ये एका बाजूला इंजिनियर आहे, एका बाजूला वकिली फायनल झाली आणि निधी कसा असावा आणि कामकाज कसं करावं याची संकल्पना बघताय आपण. नुसतं आम्ही ते करून जमत नाही, तर तरुण वर्ग जो आकर्षित होतो तो भूषणभाई नाव लोंढेच्या नावाने आणि जनतेला आमचं देणं आहे. शेवटी man power, muscle power, mind power आणि मनी पॉवर असते. माझा दीपक नानाजी लोंढे हा जरी दानशूर असला परंतु दानव तो आमच्यात आहे, ते सुद्धा जनतेसाठी द्यायची ताकद आमची आहे आणि त्यासाठी माझ्या कार्यकर्त्यांचं बळ आम्हाला मिळतं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, आठवले गट, माथाडी कामगार युनियन असेल, पी एल ग्रुप असेल, हे फक्त निमित्त मा माध्यम आहे, परंतु बळ मला या माझ्या जनतेचं आहे आणि त्या जनतेच्या बळावर आम्ही हिमतीनं कामकाज करतोय. आणि संघर्ष नायकाचा वाढदिवस, नाताळाचा सण आणि नवीन वर्षाचा हा प्रारंभ, वेगवेगळे माझे अनेक सहकारी आहेत, त्यांचे वाढदिवस आहेत, असे शुभारंभ करावा आणि यासाठी आम्हाला मैत्रीपूर्ण आशीर्वाद असावेत. ते भदंत सुगजी थेरो आहेत. मी त्यापेक्षा वेगळं सांगतो की धम्माची प्रेरणा घेऊन जागतिक पंधरा देशातले बौद्ध भिक्खू भिक्खू संघ आणि पूजनीय दलाईजी लामा यांना सुद्धा आम्ही आमंत्रण दिलंय. आमंत्रण आमचं स्वीकारलंय, फक्त येत आहेत की नाही याची आम्ही वाट बघतोय. तो कार्यक्रम सुद्धा दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी जाहीर धम्मसभा, धम्म परिषदेचं आयोजन आपण अनंत कान्हेरे मैदान गोल क्लब नाशिक आयोजित करतोय. याचा अर्थ असा की धम्म आणि राजकारण ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत, परंतु धम्माला प्रचार आणि प्रसार करत असताना त्याला कुठेतरी राजकारणाची जोड असावी, म्हणून अशा माध्यमातून आम्ही हे काम करतोय. मला आपला सार्थ अभिमान आहे की आपल्या ज्या ज्या किरकोळ कारकोळ अडीअडचणी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही सक्षमतेने पुढाकार घेतोय. अनेक जाती धर्माचे लोक, विविध जाती धर्माचे संघटना पक्षाचे लोक सुद्धा या प्रवासात सामील होत आहेत. उदाहरणार्थ अशोक पवार सारखा अदर कास्ट माणूस आहे, भटक्या जातीचा आहे, त्याला सुद्धा जिल्हाध्यक्ष पद द्यायच्या आम्ही तयारीत आहोत. दुर्गुडेसारखी मराठा समाजाची महिला आहे, तिला पण मराठा आघाडीचं तालुका अध्यक्ष, अशा अनेक आया बहिणी सुद्धा या प्रवाहात सामील होतात. तिथे जातीचं राजकारण राहिलं नाही. जो चांगलं काम करेल त्यामागं आपण उभं राहतो, त्याला साधुकार देतो. आपण सर्व उपस्थित राहिलात. मक्तेदार सुद्धा प्रामाणिक आहे. रोहितचं जास्त आग्रह होता इथं, रोहित जगताप माझा नगरसेवक आहे, त्याचा जास्त आग्रह होता की तुम्ही फक्त सातपूर जास्त बघताय, थोडं आमच्याकडे लक्ष द्या. आणि त्याच्या आग्रहाखातीर आणि तुमच्या प्रेमापोटी आणि धम्माचं ऋण फेडण्यासाठी आम्हाला हे काम करण्याची सुबुद्धी मिळाली. मी मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
अग्रदूत, मनुष्य प्राण्यांचे शास्ता भगवान बुद्ध भगवंताचा पावन पवित्र दुःखमुक्तीचा आर्य संदेश म्हणजेच बौद्ध धम्म आणि याच बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करणारा भगवंताच्या सुमार्गावर अधिष्ठित असलेला आदरणीय पूजनीय श्रावक संघ आणि ज्यांच्या महान त्यागाने आपण आज या भारत भूमीवरती मानाने जीवन जगत आहोत, असे मानवी अधिकार.
म्हणून तर इथपर्यंत पोहोचलोय, नाही तर कोण पुढे पुढे जा, जा पुढे काढायला, मोर्चे काढायला आणि दंड घेऊन मिरच्या घेऊन मागं पुढं.
ओके. अहो अरे काय करू भाऊ, पुढे सरका ना.
त्यांनी गागाट नाही, मिरच्या पण बरोबर.
इकडे बघा, इकडे जा त्या बाजूला.
मी इकडे होता.
ओके.
या पुढे खरा, थांब थांबा.
वर बघा आणि.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.